मित्रांनो नमस्कार. आज पुणे या ठिकाणी गुलटेकडी मार्केट मार्केटला आलेलो आहे. तर या ठिकाणी भरपूर ठिकाणी फिरून झाल्यानंतर सध्याला मित्रांनो शेवग्याची जी आपल्याला आपण महाराष्ट्रामध्ये जे काम चालू केलेलं आहे की आपण शेतकऱ्यांना रोपं देऊन आपण माल विकत घेतो. तर मित्रांनो त्यासाठी आपल्या पुण्यामध्ये बघा गाळा नंबर दोनशे अकरा रघुनाथ भिकाजी नवले यांचा गाळा आहे मित्रांनो. आता तरी सध्याला महाराष्ट्रामधील ज्या शेतकऱ्यांचा माल विकण्यासाठी तयार आहे त्यांनी मित्रांनो या दिलेल्या नंबरवरती फोन करा. पुण्यामध्ये दोनशे अकरा नंबर गुलटेकडी मार्केटला मित्रांनो गाळा आहे. आणि आता सध्याला जर पाहिलं ना माल हा तमिळनाडू मद्रासचा माल चालू आहे इकडचा. माल क्वालिटीचा नाहीये तरी पण मार्केट मित्रांनो याला मार्केट बऱ्यापैकी आहे. सर तुमचा परिचय सांगा आणि माल कसं घेता, पेमेंट कसं असं काय मित्रांना सांगा.
नमस्कार. आमचं रोज दुकान सकाळी दोन वाजता चालू होतं आणि गिरायकाची एक तीन चार वाजता येतं, तर त्यांना आम्ही सकाळी माल देतो आपलं नाही का काटा वगैरे करून, आणि पेमेंट वगैरे आपलं कॅश असतो बाबा. आणि ज्या पट्ट्या असतात शेतकरी वर्गाच्या त्या सुद्धा आम्ही एक दहा अकरा वाजता माल विक्री झाल्यानंतर देतो आम्ही.
बरोबर. आता हे पहा, हा माल जो तमिळनाडूवरून आलेला आहे हा चाळीस किलो किंवा तीस किलोचा माल हा असेल आपल्या साधारणपणे. तर आपण साधारणपणे याची काय गणित वगैरे घेतो का? समजा चाळीस किलोचा माल असेल तर त्रेचाळीस किलो द्या, वीस किलो द्या, असं मुंबईसारखं काय आहे का?
नाही नाही, समजा आपण देतो, समजा तो किती जो डाग चाळीस किलोचा आहे तर चाळीस किलोचाच आपण देतो.
हा,
जर एक्स्ट्रा कोणाला असेल तो साईडला काटा करून आपण देतो त्यांना गिऱ्हाईकाची किंमत असेल तर.
अच्छा, म्हणजे कोणत्याही साईडनी दोन तीन किलोचा माल तुमचा कट केला जात नाहीये. जो तुमचं ऍक्च्युअल वजन असेल त्या वजनानुसारच मित्रांनो तुम्हाला याचे पैसे भेटत असतात. तर असो जे माझे व्हॉट्सअप ग्रुपमधील किंवा इंस्टा असेल, युट्यूबवरती जे मित्र असतील त्यांना जर शेवगा लावलेला आहे आणि आज मार्केटची जर काय अडीअडचण जर असेल तर मित्रांनो मी तुम्हाला पाठीमागे मुंबईचं पण सांगितलेलं आहे, मुंबईला पण गाड्या आहेत. तसं आपल्या पुण्यामध्ये आपल्या हक्काच्या माणसाचा गाळा आहे मित्रांनो. पैशाची कसलीही अडचण येणार नाही. तुमचा एक नंबरचा माल असेल तो एक नंबरच्या रेटमध्येच विकला जाणार. फक्त एक विनंती अशी असेल की आपण ज्यावेळेस माल शॉर्टिंग करून देत असतो तो हा एक नंबर माल माल शॉर्टिंग करून देणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी काय करतात की चांगला चांगला माल वरती ठेवतात आणि खाली वाकडा असेल किंवा खराब असेल हा माल हा खाली टाकतात मित्रांनो. तर चांगल्या मालाचे पैसे जर घ्यायचे असेल तर चांगला माल कमा मित्रांनो आणि चांगले पैसे भेटतील. धन्यवाद.